नागपूर जिल्ह्यातील पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर व धनेश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक व्याघ्र दिनाच्या निमित्तानं रन फॉर टायगर या स्तुत्य उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमामध्ये वन विभागाअंतर्गत येणाऱ्या बफर क्षेत्रातील व बफर क्षेत्राबाहेरील मुला-मुलींनी उत्साहपणे सहभाग नोंदवलाय. तर उपक्रमात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या मुला-मुलींना पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अनुषंगानं रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं. गेल्या 6 ते 7 वर्षांपासून 29 जुलै रोजी जागतिक व्याघ्र दिनानिमित्त वनपरिक्षेत्र सिल्लारी येथे बफर क्षेत्र व क्षेत्राबाहेरील युवक युवतींची दौड आयोजित करण्यात येते. यात सहभागी होणाऱ्या सर्व युवक युवतींना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. तर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या मुलांना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. तर चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित करून देखील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकांच्या मुलांना बक्षीस वितरित करण्यात आले. या आयोजनात पुरुष वर्गाच्या दौड स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणारा कुमार यश सोनगुंदे यांना रोख रक्कम 10,000 रुपये, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तर द्वितीय क्रमांक कुमार स्वप्नील सोनगोंदे यांना 5,000 रुपये, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व तृतीय क्रमांक कुमार आकाश परतेती यांना 3,000 रुपये, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन धनेश फाउंडेशनद्वारे गौरवण्यात आलेले आहे. तर विजेता महिला गटाला स्वर्गीय परेकर गुरुजी स्मृतिप्रित्यर्थ बक्षीस वितरित करण्यात आले. यात प्रथम क्रमांक विजयश्री हटवार, द्वितीय रजनी राव, तृतीय ऋषिका यादव यांना रोख रक्कम, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. बफर क्षेत्राबाहेरील विजेते राजन यादव यांना रोख रक्कम, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरविले. तसेच चित्रकला स्पर्धेत विजेत्यांना स्टार ऑफ मंथ ठरणारे वन विभागातील कर्मचारी, DRT team, RRT वाहन चालक, वेशभूषा स्पर्धा यातील प्रशंसनीय कार्य करण्याचे सत्कार करण्यात आले. यावेळी मंचावर क्षेत्र संचालक डॉक्टर प्रभुनाथ शुक्ला, नागालँड वनसंरक्षक हेमंत कांबडी, विभागीय वन अधिकारी पेंच सोनल कांबडी, प्रकल्प समन्वयक अजिंक्य भटकर, जिल्हा परिषद सदस्य शांताबाई कुमरे, पवनी वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश तायडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश पाटील, धनेश फाउंडेशन अध्यक्ष स्मिता गुप्ता उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय परेकर, सहाय्यक वनक्षेत्र अधिकारी यांनी केलंय, तर प्रास्ताविक जयेश तायडे यांनी केलंय. Garja Maharashtra 24 News करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
आपण जागतिक व्याघ्र दिवस आपण या ठिकाणी इथे आपण साजरा करत आहोत आणि हे याचा उद्देश आहे जे व्याघ्र संरक्षण आणि त्याचा अधिवास आहे त्याचं प्रोटेक्शन आणि संरक्षण याचा उद्देश आहे. आणि यामध्ये आपण कम्युनिटीला आणि दुसरे स्टेक होल्डर्स जसं NGO आहे, स्टुडंट्स आहे, त्यांच्या सहभागिता वाढवून कसं आपण जास्तीत जास्त आपण त्यांच्या संरक्षण काम करू शकतो, तर ते याचा उद्देश आहे. आणि त्यामुळे हे आपण सगळे आज या ठिकाणी सिल्लारीमध्ये जमलेलो आहोत. आणि सकाळी आता रन फॉर टायगर जे आहे एक प्रोग्राम आपण सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण जे बफर क्षेत्राचे जे युवक आहे आणि युवती आहेत त्यांना आपण ते धावतात आणि त्यामध्ये जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरस्कार ज्यांना मिळतात त्यांना आपण पारितोषिक देतो. आणि यामध्ये आपण धनेश फाउंडेशन जे आहे ना ते त्यांच्या पुढाकारमुळे हे आपण मागच्या 7 वर्षापासून आपण आयोजित करत आहोत. आणि आजचे जे प्रोग्राम आहे त्यामध्ये EDC जे आहे त्यांना आपण पुरस्कृत करत आहोत. स्टुडंट बरेच स्कूल आणि कॉलेजेसमध्ये जे बफर क्षेत्रामध्ये आहे तिथे आपण निबंध स्पर्धा, पेंटिंग, ड्रॉइंग सगळे आपण घेतलेले आहे. मागच्या 15 दिवसापासून आपण घेत आहोत आणि त्यामध्ये जे स्टुडंट्सनी आपण छान हे केलेलं आहे त्यांना आपण आज पुरस्कृत करणार आहे. तर म्हणजे हे सगळे जे आहे ते लोकांमध्ये व्याघ्र आणि त्याच्या अधिवासचे संरक्षण आणि संवर्धन करण्याकरिता अवेअरनेस वाढवण्याचे हे सगळे उपक्रम आहे.
स्वर्गीय धनेशजी गुप्ता यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रन फॉर टायगर आणि धनेश फाउंडेशन असं एक कोलॅबरेशन करून आम्ही ही स्पर्धा आयोजित करतो आहे. गेल्या 6 वर्षापासून आम्ही ही स्पर्धा निरंतरपणे न चुकता करत आहोत. आणि या स्पर्धेचं विशेष म्हणजे बफर झोनमध्ये जे आसपास जे गाव येतात या गावातील नवयुवकांना खेळाच्या प्रती एक नवीन काहीतरी प्रोत्साहन किंवा त्याच्यामध्ये काहीतरी खेळाच्या प्रती जे जागरूकता यावी याकरिता आम्ही निरंतर हे कार्य करत आहोत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.